मुंबईत नव्या इमारतींमधील 50% घरं मराठी माणसासाठी आरक्षित ठेवणारा कायदा आणावा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे नेते, ठाकरेंचे right hand and advocate Anil Parab यांनी केली आहे. ही मागणी त्यांनी विधानसभा सचिवालयात सादर केलेल्या अशासकीय विधेयकाद्वारे केली. अचानक उबाठा गटाला मराठी माणूस का आठवला ? लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा का नाही आला ? लोकसभा निवडणुकीदरम्यानच्या भाषणांकडे पाहिलं तर उद्धव ठाकरेंनी एकदा सुद्धा मुंबईतल्या मराठी माणसाबद्दल काही बोलायचं ठेवलेलं नाही. मग आत्ताच का ? तर आम्ही नेहमी म्हणतो तसं कारण म्हणजे राजकारण. उबाठांची सेना कशी मराठी माणसाला मुंबई सोडून जाण्यासाठी कारणीभूत ठरलीय आणि आता त्यांनी मराठी माणूस का आठवला हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणूया. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आम्ही तुमच्यासमोर अचानक मराठी माणसाला महत्त्व का आलंय ते सांगणार आहोत आणि त्यामागचं राजकारण सुद्धा सांगणार आहोत. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. अनिल परब हे विधान परिषदेचे आमदार आहेत. आता पुन्हा एकदा मुंबई पदवीधरासाठी ते निवडणुकीला उभे आहेत. 27 तारखेपासून विधानसभेचं अधिवेशन सुरू होतंय. या अधिवेशनाआधी परब यांनी नवीन इमारतींमध्ये मराठी माणसाला 50% जागा राखीव ठेवणारा कायदा मंजूर करावा अशी मागणी करणारं अशासकीय विधेयक त्यांनी सादर केलंय. अर्थात तसं आरक्षण शक्य नाही हे त्यांना माहीत आहे, तरी सुद्धा केवळ प्रसिद्धीसाठी आणि मराठी माणसाला बरं वाटावं म्हणून ही मागणी केली जाते. या मागणीत अजिबात दम नाही, कारण अशा प्रकारचं आरक्षण टाकता येत नाही आणि आरक्षण दिलं तरी त्या इमारतींमध्ये फ्लॅट घेण्याची कुवत मराठी माणसात असली पाहिजे. जर परबांना खरंच मराठी माणसाची काळजी असेल तर त्यांनी मुंबईत नव्या इमारतींमध्ये डिस्काउंटमध्ये घर मिळावं यासाठी काहीतरी योजना जाहीर करणारी मागणी करावी, तरच काहीतरी होईल. मात्र आता त्यांनी केलेली ही मागणी केवळ सवंग लोकप्रियतेसाठी केली आहे तसंच दिसत आहे. त्यांना अचानक मराठी माणूस का आठवला? ज्या मराठी माणसाच्या जोरावर शिवसेनेचं राजकारण चाललंय, गेल्या 3 दशकांपासून पालिकेवर एक हाती सत्ता असणाऱ्या शिवसेनेने मराठी माणसासाठी नेमकं केलं तरी काय, असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर दुर्दैवाने नकारार्थीच येईल. आधी थोडंसं इतिहासात डोकवूया. महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हा 1960 साली मुंबईत 40 ते 45 लाखांपैकी 20 ते 22 लाख म्हणजे 50% जास्त मराठी टक्का होता. तो आता 1.25 कोटींच्या लोकसंख्येत 25 ते 30% झालेला आहे, म्हणजे 25-30% असल्याचं जाणकार सांगतात. मुंबईत जवळपास 1 कोटी मतदार आहेत. मुंबई शहरात 25 लाख तर उपनगरात 75 लाख, ठाण्यात साधारण 85 लाख मतदार आहेत. यात सिंगल लार्जेस्ट मराठी मतदार आहे. मुंबईतील 35 ते 45 लाख मराठी मतांना तोड म्हणून गुजराती भाषिक आणि जैन समाजाचे मिळून असलेले साधारण 40 लाख मतदारांकडे बघितलं जात आहे. पश्चिम उपनगरात सुद्धा उत्तर प्रदेश आणि बिहार मतांवर अनेक वार्डातील निकाल अवलंबून आहेत. जवळपास 26% उत्तर भारतीय आणि 13% मुस्लिम मतं महत्वाची ठरू लागली आहेत. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढायचं असल्यामुळे उबाठा गटाने मुसलमान मतदारांना गोंजारलं.
त्यांना सुद्धा उबाठा गटाचे प्रयत्न वाया जाऊ दिलेले नाहीयेत आणि उबाठाच्या उमेदवारांना भरभरून मतदान केलं. या सगळ्या प्रक्रियेत उबाठा गटाला मराठी माणूस आठवला नाही इतकंच काय, तर घाटकोपरला एका मराठी माणसाला घर मिळालं नाही अशी बातमी ऐन निवडणुकीच्या धामधुमीत येऊन सुद्धा उबाठा गटाने त्यावर अवाक्षर सुद्धा काढलं नाही. कारण उत्तर भारतीय मतं गेली तर काय होईल अशी भीती उबाठा गटाला वाटतच होती. आता निवडणूक झाल्यानंतर केवळ मुसलमान मतांच्या एक गटा मतांच्या जोरावर उबाठा गटाचे उमेदवार निवडून आले हे शिंदे गटाने किंवा भाजपाने अगदी आकडेवारी सकट जनतेसमोर मांडलं. ही बाब हायलाईट झाल्यानंतर आता उबाठा गटाला मराठी माणसाची आठवण येते. म्हणजे विधानसभा निवडणुकीत उबाठा गट आता मराठी माणसाचा मुद्दा उपस्थित करून मतांचा जोगवा मागणार हे निश्चित झालंय. शिंदे गटावर कुरघोडी करण्याच्या नादात ॲडव्होकेट अनिल परब यांनी सेल्फ गोल केलाय. नव्या इमारतीत 50% आरक्षणाची मागणी करून त्यांनी लोकप्रियता मिळवण्याचा प्रयत्न केला खरा, पण ही मागणी कशी अव्यवहारिक आहे हे येत्या काही दिवसातच कळेल. मुळात मराठी माणूस गिरगाव, लालबाग, परळ, दादर, वरळी या भागातून थेट 40 ते 50 किलोमीटर लांब असलेल्या कल्याण डोंबिवली किंवा त्या पलीकडे सुद्धा का गेला, या प्रश्नाचं उत्तर उबाठा गटाने दिलं पाहिजे. मुंबई महानगरपालिकेवर गेल्या 3 दशकांपासून एकहाती सत्ता असलेल्या उबाठा गटाने मराठी माणसासाठी केलं तरी काय, याचा लेखाजोखा या निवडणुकीत मांडावा किंवा तशी मागणी मराठी माणसाने करावी. म्हणजे मराठी मतं फक्त राजकारणासाठी कशी वापरली गेली याचा अंदाज मराठी माणसाला नक्कीच येईल. लालबाग, परळ, महालक्ष्मी, वरळी या पट्ट्यातल्या गिरण्या गिरणी मालकाच्या घशात जाताना त्यातल्या गिरणी कामगारांसाठी घरं त्याच गिरणीच्या जमिनीवर का मिळाली नाहीत? या जमिनी मिल मालकाच्या नावावर होत असताना तिथं उभ्या राहिलेल्या आलिशान टॉवरमध्ये मराठी माणसाला किंवा गिरणी कामगाराला आरक्षण द्यावं अशी मागणी उबाठा गटाने याआधी का नाही केली? कारण उबाठाचं बिल्डरांसोबत असलेलं साटोलोटं, कारण पैसा बोलता है. मग मराठी माणसाच्या हिताचं काय घेऊन बसलात? महापालिकेच्या 80,000 कोटींच्या ठेवी आहेत, त्यातले 10% जरी मराठी माणसाच्या हितासाठी आणि त्याच्या घरासाठी वापरले असते तर आज मुंबईतला मराठी टक्का इतका घसरला नसता. बीडीडी चाळ असो, गिरणी कामगारांचा घराचा प्रश्न असो, पोलिसांच्या वसाहतींचा पुनर्विकासाचा प्रश्न असो, हे सगळे प्रश्न महायुती सरकारने सोडवले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना शहरातल्या 27 पोलीस वसाहतींपैकी 17 वसाहतींच्या पुनर्विकासाला सुरुवात झाली होती. मागच्याच वर्षी महायुती सरकारने बीडीडी चाळीतल्या पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लावून तिथल्या मराठी माणसांना 500 चौरस फुटाचं घर देण्याचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरेंनी तर हा प्रश्न 25 वर्ष प्रलंबित ठेवला, कारण बिल्डरांसोबत मनासारखं डील होतच नव्हतं. अभ्युदयनगर, आदर्शनगर इथला पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लावला. उद्धव ठाकरेंनी या प्रश्नाचं काय केलं हे अनिल परब जनतेला सांगू शकतील का? हा प्रश्न महायुती सरकारने हातात घेतला आणि आता तिथल्या पुनर्वसनाचा प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्या मराठी माणसाचा आता उद्धव ठाकरेंना कळवळा आलाय त्या ठाकरेंनी महापालिकेतल्या कंत्राटदारांची यादी प्रसिद्ध करून किती मराठी कंत्राटदारांना प्राधान्य दिलं हे जाहीर करावं. तसंच किती मराठी माणसांना महापालिकेने प्राधान्याने नोकऱ्या दिल्या हे देखील जाहीर करावं. 96 ते 99 आणि पुढे 2014 ते 2019 आणि 2022 ते आतापर्यंत कशी जेमतेम 11.5-12 वर्ष काँग्रेस इतर सरकारचं राज्य विधानसभेवर होतं, म्हणजे भाजपा शिवसेना युतीचं सरकार होतं, पण गेल्या 3 दशकांपासून महापालिकेवर एकट्या शिवसेनेचा भगवा फडकतोय. यातून मराठी माणसांच्या विस्थापनाला नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष आणि त्यांच्या भोवतालची सगळी मंडळी. जेव्हा निवडणुका जवळ येतात, राजकारणी मतांचं गणित मांडू लागतात, तेव्हाच या सगळ्या अस्मितांना टोक येतं. मराठी विरुद्ध अमराठी असा वाद निर्माण केला जातो. मुंबईत मराठीचा पहिला अधिकार अमान्य करण्यापर्यंत किंवा चॅलेंज करण्यापर्यंत मजल जाते. मतांची आकडेवारी बघून कोणत्या अस्मितांना जास्त फुंकर घालायची हे राजकीय पक्ष ठरवतात. त्या नादात मुंबईच्या मूळ संस्कृतीवर, मुंबईकरांच्या मूळ परोपकारी वृत्तीवर अन्याय होतोय याचं भान राखणं गरजेचं आहे. निवडणुका येतील जातील, राजकारणी येतील जातील, पण ही मुंबई आपली मुंबई आहे याचं भान प्रत्येक मुंबईकरांनी राखायलाच हवं. असं करताना मराठी मतांचं राजकारण कोण करतंय आणि मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर जाण्यासाठी नेमकं कोण जबाबदार ठरतंय याकडे मराठी माणूस पाहिल्याशिवाय राहणार नाही आणि येत्या निवडणुकीत याचं उत्तर देण्यासाठी एकवटणार हे देखील तितकंच सत्य आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मुंबईच्या बाहेर गेलेले असाल तर त्याला नेमकं कोण जबाबदार आहे ते सुद्धा कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.